त्यांनी नगर नगरपरिषदच्या ज्या तीन प्रभागाच्या निवडणूक राहिल्या होत्या असं त्यांचं सांगणं आहे निवडणूक विभागाचं सांगणं आहे की ज्या तीन प्रभागाच्या त्या त्या क्रायटेरियातल्या निवडणुका निवडणूक न्यायालयीन प्रक्रियेमुळे पेंडिंग आहेत तर त्याला जे लागणार आता बी ओ सी यू मशीन्स आहेत तर त्याचं इन्स्टॉलेशन करण्यासाठी ते फिल्सी करतात हे फिल्सी म्हणजे फर्स्ट लेवल चेकिंग तिथं करायला लागलेलं आहेत आणि मग आता एका तिथून पन्नास फुटावरती नगर नगरपरिषदची निवडणूक झालेली जी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचे जे वॉर रूम आहे ते त्यांनी पन्नास फुटाच्या अंतरावरती आहे आणि तिथून पन्नास फोटावर तुम्ही टेस्टिंग करा लागलेले आहेत मग यापूर्वी देखील लोकसभा निवडणूक असल विधानसभा निवडणूक असेल आपण अशा निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या ज्या वेळेला आपण टेस्टिंग करता तुम्ही संबंधित पक्षाच्या जिल्हाध्यक्षांना आणि शहर प्रमुखाला आपण कळवता मग आता आपण आप या पद्धतीची आपण चेकिंग एफ एल सी करताय चेकिंग करताय मग तुम्ही आताच्या या आमच्या लोकप्रतिनिधीला किंवा आमच्या त्या पक्षाच्या संबंधित जिल्हाध्यक्षांना आपण कळवले का आपण शहर प्रमुखाला कळवले का कुणालाही कुठल्या प्रकारचा पत्र व्यवहार नाही कुणाला कळवलं नाही आणि आपण त्या ठिकाणी टेस्टिंग करताय आता पन्नास फुटावर वॉर रूम आहे पन्नास फुट तुमची स्ट्रॉंग रूम आहे आणि तिथून तुम्ही टेस्टिंग तुम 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 करायला लागलेत आवाज बाहेर लोकांना काय वाटणार आहे बटनदा ती बटन, तर बटन भी भी ले ले, ले ले, तर तो असं म्हणजे आवाज वेगळा यायला लागलाय तर आमचा थोडंसं संशयस्पद वाटलं विषय म्हणून आता दोन तारखेपासून मतदान झाल्यापासून ते आजपर्यंत व्हिडिओ फुटेज की त्यांना मागितलेला आहे मग अशी फुटेज मागितला तर ते स्क्रीन बघायला आम्ही आलो तर लाईट गेली म्हणून सांगितलं थोडंसं संशयपद वाटतंय तर यांची पूर्ण खातरजमा आम्ही करणार आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला भेटणार आहे पूर्ण व्हिडिओ फुटेज मागणार आहे आणि त्यात आम्ही काही लोक सुद्धा आम्ही या ठिकाणी आमच्या बसतील जे या ठिकाणी सगळ्या प्रक्रिया लक्ष ठेवतील सगळं असं एकंदरीत वाटतंय तुमची मागणी नेमकी काय आहे धाराशिव नगरपालिकेची निवडणूक झालेली आहे नगराध्यक्षपद आणि नगरसेवकांची निवडणूक झालेली आहे त्या निवडणुकीच्या सर्व मतपेट्या आयट्या या ठिकाणी रूममध्ये सील केलेल्या आहेत परंतु तीन जागेची निवडणूक अद्याप बाकी आहे त्या निवडणुकीच्या ज्या वोटिंग मशीन आहेत त्याची टेस्टिंग करण्याचं काम आज सकाळी दुपारी बारा वाजेपासून या ठिकाणी चालू आहे परंतु याबाबतची माहिती कुठल्याही पक्षाला दिलेली नाही कुठल्याही लोकप्रतिनिधीला दिलेली नाही किंवा उमेदवारांना पण कुठली माहिती दिलेली नाही आज निवडणूक निर्णय अधिकारी ओंकार देशमुख यांना याबाबतीत फोन करून विचारणा करण्यात आली परंतु त्यांनी पण सांगितले की याबाबतीत आम्हाला माहिती नाही तुम्हाला कळवलं असेल परंतु त्यांनाही याबाबतीत कुठली माहिती नाही म्हणजे सगळा अनागोंदी कारभार आहे भोंगळ कारभार चालू आहे आणि शंभर टक्के प्रत्येकाच्या मनामध्ये संशय येणार आहे की या ठिकाणी काहीतरी काळ वेगळं चालू आहे कारण आपण बघता की तर या ठिकाणी प्रत्येक पक्षाचे उमेदवार जे नाही निवडणूक लढलेली आहे ते या ठिकाणी व्हिजिट देतात सील चेक करतात परंतु या ठिकाणी मशीनचा सी आ, वोटिंग केलेला आवाज येत आहे परंतु यामध्ये येणार साहजिकच आहे परंतु या बाबतीत निवडणूक निर्णय अधिकारी पूर्णतः डोळे झाक करत आहेत आमचा त्याच्यावरती आरोप आहे त्यांनी या याबाबतीत ते या, या स्पष्टता द्यावी आणि या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत सध्या लाईट गेलेली आहे त्याची स्क्रीन बंद आहे परंतु ते म्हणतात ते आमची रेकॉर्डिंग चालू आहे आम्ही या ठिकाणी ज्या दिवशी या ठिकाणी वोटिंग मशीन सील केल्यात त्या दिवसापर्यंतपासून ते आजपर्यंतच्या किंवा निवडणूक मतदान होईलपर्यंत पूर्ण सीसीटीव्ही फुटेजच्या आम्ही या ठिकाणी मागणी केली